पश्चिम आशियात विशेषतः गाझा पट्ट्यात युद्ध संपून शांतता नांदण्यासाठी ऐतिहासिक शांतता करारावर स्वाक्षरी करण्यात आली. गाझामधील युद्ध समाप्तीच्या उद्देशानं झालेल्या कराराला अंतिम स्वरूप देण्यासाठी आज इजिप्तच्या शर्म अल शेख इथं आंतरराष्ट्रीय शांतता शिखर परिषद आयोजित करण्यात आली होती. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि इजिप्तचे अध्यक्ष अब्देल फताह अल सिसी या बैठकीचं सहअध्यक्षपद भूषवलं. यामध्ये ब्रिटनचे पंतप्रधान कियर स्टार्मर आणि संयुक्त राष्ट्रांचे सरचिटणीस अँटोनियो गुटेरेस यांच्यासह 20हून अधिक देशांचे नेते यात सहभागी झाले होते. केंद्रीय राज्यमंत्री कीर्तिवर्धन सिंग यांनी या परिषदेमध्ये भारताचं प्रतिनिधित्व केलं. पश्चिम आशियासह संपूर्ण जगाच्या इतिहासातील हा संस्मरणीय क्षण असल्याचं डोनाल्ड ट्रम्प यांनी या परिषदेत सांगितलं. गाझाचं समर्थन हे तिथल्या लोकांच्या विकासासाठी आहे. भूतकाळात घडलेला रक्तपात, द्वेष किंवा दहशतवादाशी संबंधित कोणत्याही गोष्टीसाठी निधी देणार नाही, यावर या परिषदेत सहमती करण्यात आल्याचं. गाझाच्या पुनर्बांधणीसाठी ते निशस्त्रीकरण करणं आवश्यक आहे आणि गाझातील लोकांसाठी सुरक्षित परिस्थिती निर्माण करण्यासाठी त्यासाठी एका नवीन प्रामाणिक नागरी पोलीस दलाला परवानगी दिली पाहिजे, असं त्यांनी सांगितलं. तिसरं महायुद्ध होणार नाही अशी आशा ट्रम्प यांनी व्यक्त केली. वर्षानुवर्ष दुःख भोगल्यानंतर आणि रक्तपातानंतर गाझामधील युद्ध संपून आता मानवतावादी मदतीचा ओघ सुरू आहे. यामध्ये अन्न, वैद्यकीय उपकरणं आणि इतर साहित्याचे शेकडो ट्रक दाखल होत आहेत. नागरिक त्यांच्या घरी परतत आहेत. ही नव्या युगाची सुरुवात आहे, असं ट्रम्प यांनी म्हटलं आहे. इस्रायलचे पंतप्रधान नेतन्याहू यांनी इस्रायलचा सर्वोच्च सन्मान ट्रम्प यांना देत असल्याचं जाहीर केलं. डोनाल्ड ट्रम्प इस्रायलचे सर्वात जवळचे मित्र आहेत, असंही त्यांनी संसदेत केलेल्या भाषणात म्हटलं आहे. शांतता करारानुसार गाझामधून ओलिसांच्या सुटकेची प्रक्रिया सुरू झाली असून हमासनं त्यांच्या तावडीत असलेल्या सर्व म्हणजेच 20 ओलिसांची सुटका केली आहे. या बदल्यात इस्रायलनंही 1700 पॅलेस्टाईनी कैद्यांची सुटका केली आहे. हमासनं 7 ऑक्टोबर 2023 रोजी इस्रायलवर केलेल्या हल्ल्यात 1200पेक्षा अधिक नागरिकांचा मृत्यू झाला होता, तर 251 जणांचं अपहरण झालं होतं.